तब्बल 45 वर्षानंतर मिळालेली एक अत्यंत महत्त्वाची आणि चांगली संधी भक्तांच्या पप्पाने घालवलेली आहे. भक्तांचे पप्पा अर्थात आपल्या देशाचे आदरणीय पंतप्रधान narendramodi यांनी ही अत्यंत महत्त्वाची संधी घालवली. पाकिस्तान जेव्हापासून स्वातंत्र्यापासून पाकिस्तान ज्या कुरापती करतोय, जो दहशतवाद माजवतोय, आपल्या देशातल्या निष्पाप नागरिकांना ठार करण्याचं जे पाप करतोय, अशा पाकिस्तानला इंदिरा गांधींच्या नंतर एक अत्यंत प्रभावीपणाने तोंड दाबून लाता घालण्याची एक अत्यंत चांगली संधी भारताच्या जवानांनी मिळवलेली होती. ही संधी या देशाच्या भारतीय जनता पार्टीच्या सरकारने घालवलेली आहे. आणि गेली 8 दिवस, खास करून गेली 3 दिवस, जेव्हा पहेलगाम हल्ल्यानंतर त्याचं प्रत्युत्तर म्हणून आपल्या देशातले मिसाईल पाकिस्तानमध्ये नेऊन डागले गेले आणि पाकिस्तानचे 400 ते 500 ड्रोन आणि लढाकू विमान आपण ताड ताड हवेतल्या हवेत पाडून टाकले, तेव्हा प्रत्येक भारतीयांची छाती ही अभिमानाने फुलून आलेली होते. गर्व वाटत होता आपल्या देशावर आणि स्वतःवर आणि आपल्या सरकारवर आणि आपल्या सरकारच्या नेत्यावर सुद्धा. परंतु हा आपला गर्व, हा आपली फुगलेली छाती आपल्या पंतप्रधानांनी अक्षरशः घालवलेली आहे, नामुष्की ओढवलेली, अक्षरशः नामुष्की. भक्तमंडळी कितीही यात्रा काढतील, कार्यक्रम घेतील आणि सांगतील आपण पाकिस्तानवर विजय मिळवला वगैरे वगैरे वगैरे, परंतु पाकिस्तान बरोबर ज्या पद्धतीची शस्त्रसंधी भारतानं केली आणि ती सुद्धा dolandtrump यांच्या मध्यस्थीने, या गोष्टीने भारतावर फार मोठी नामुष्की ओलावलेली आहे. ती कशी, या विषयावर आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय The Ringan live. मित्रांनो, अजूनही आपण जर आपलं हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर माझी आपल्याला विनंती आहे, जरूर सबस्क्राईब करा. आपल्या आशीर्वादाची आम्हाला गरज आहे. मित्रांनो, आपल्या देशाच्या स्वातंत्र्याच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा असं घडतंय, की कोणीतरी बाहेरचा देश येऊन आपले जे अंतर्गत मामले आहेत किंवा आपले जे अंतर्गत विषय आहेत त्यावर तडजोड करण्याच्या गोष्टी करतोय, त्यावर मार्ग काढण्याच्या गोष्टी करतोय, शस्त्रसंधी करण्याचे आदेश देतोय, थांबायला सांगतोय. हे पहिल्यांदा घडतंय.
हे पहिल्यांदा तेव्हा घडतंय जेव्हा विश्वगुरु हे आपल्या देशाचे पंतप्रधान आहेत, तेव्हा घडतंय की जगामध्ये ज्या नेत्याचा डंका पिटला जातोय असं भक्त वारंवार सांगतायत, ते आपल्या देशामध्ये पहिल्यांदा असं घडलंय की अमेरिकेच्या सांगण्याने, मध्यस्थीने, किंबहुना थोडक्यात सांगायचं तर आदेशानेच आपण भारताबरोबर शस्त्रसंधी केली आहे. खरं म्हणजे अशा पद्धतीची कसली शस्त्रसंधी करायची नाही. जे बी काय असेल ते आपसात चर्चेने आणि वाटाघाटीने. त्यावर सिमला करार झाला होता. पाकिस्तानचे तात्कालीन पंतप्रधान जुल्फिकार अली भुट्टो आणि आपल्या देशाच्या पंतप्रधान इंदिराजी गांधी यांनी शिमला येथे अशा पद्धतीचा करार केला होता. आणि जो काही वाद असेल तो आपण मिटवायचा, त्याच्यामध्ये आंतरराष्ट्रीय स्तरावर आपण जायचं नाही किंवा आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या कुठल्याही नेत्याला आपल्या अंतर्गत बाबीमध्ये किंवा आपल्या देशामध्ये नाक खुपसू द्यायचा नाही, अशा पद्धतीचा तो शिमला करार झाला होता. आणि आतापर्यंत अनेक सरकार आली गेली, परंतु आपण कोणाचीही मध्यस्थी कधी स्वीकारलेली नव्हती. आणि अशी मध्यस्थी dolandtrump यांची आपण आता स्वीकारलेली आहे. आणि ती सुद्धा अशा वेळेला की आणखीन केवळ 2 दिवस हे युद्ध चाललं असतं तर पाकिस्तानचं संपूर्ण सैन्य दल, माजोरी दहशतवादाचे उरले सुरले अड्डे सगळ्याच्या सगळं भारताच्या आपल्या शूरवीर जवानांनी उद्ध्वस्त करून टाकलं असतं. आणि येते 100 वर्ष पाकिस्तानला हातामध्ये भिकेचा कटोरा घेऊन जगामध्ये आमच्या पोटासाठी तरी आटा द्या असं म्हणायची पाळी आली असती. परंतु ही अत्यंत चांगली सुवर्ण संधी आपल्या देशाच्या पंतप्रधानांनी घालवलेली आहे. मित्रांनो, भक्त कितीही म्हणतील, आपण गेली 4-5 दिवसापासून पाहतोय, दररोज भक्त वेगवेगळ्या पोस्ट करतायत की आमचे पंतप्रधान अमुक, आमचे पंतप्रधान तमुक. अरे, देशाचं युद्ध चालू असताना देशातल्या मेनस्ट्रीम मीडियाचे लोक आपल्या चॅनलवर आपल्या सैन्य दलाच्या प्रमुखांचे फोटो न दाखवता पंतप्रधानांचे फोटो एका बाजूला ठेवून ते वार्तांकन करत होती. वार्तांकन सुद्धा उथळ उथळ वार्तांकन ते करत होती. इतकी म्हणजे युद्धामध्ये सुद्धा पंतप्रधानांच्या चेहऱ्याची ब्रँडिंग आणि इंदिरा गांधीपेक्षा सुद्धा आमचे पंतप्रधान, आपले पंतप्रधान किती बहादूर आहेत हे दाखवण्याचा प्रयत्न हे भारतीय जनता पार्टीचे संघाचे लोक करत होते. आम्हाला सुद्धा वाटलं इंदिरा गांधींनी पाकिस्तानचे 2 तुकडे केले, आता त्यानंतर आपले देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी हे पाकिस्तानचे पुन्हा 2 तुकडे करतील पुन्हा आणि दाखवून देतील पाकिस्तानला की हिंदुस्थानचा नाद नाही करायचा.
परंतु सारच मुसळ केरात गेलंय मित्रांनो. युद्ध हे वाईटच आहे, ते व्हायलाच नको, पण जर होतच असेल तर त्यात माघार नको, त्यात विजयच मिळवला पाहिजे. खास करून पाकिस्तान सारख्या दुश्मन राष्ट्राच्या बाबतीमध्ये तर अजिबात कुठल्याही किमतीत त्याची माघार नको किंवा शस्त्रसंधी सुद्धा नको. परंतु मोदीजींनी अशा पद्धतीची शस्त्रसंधी केली आहे, तीही अशा वेळेला केली आहे की या देशातल्या 140 करोड जनतेचा पंतप्रधानाला वज्र मुठीचा पाठिंबा होता, सर्व विरोधी पक्षांचा एकमुखी पाठिंबा होता आणि संपूर्ण भारत, या भारतातले सर्व जाती जमातीचे लोक आपल्या देशाच्या पंतप्रधानांच्या पाठीशी खंबीरपणानं उभे राहिलेले होते. एवढी मोठी ताकद असताना आणि आपल्या जवानाने, तिन्ही दलाच्या जवानाने, स्थल वायू आणि जलसेनेच्या जवानांनी जगाला भीती वाटावी, जगाला थरकाप जगाचा व्हावा अशा प्रकारची कामगिरी सुरू केलेली होती. अशा प्रकारचं शौर्य आपले जवान दाखवत होते आणि पाकिस्तानला कायमस्वरूपी एक शिक्षा देण्याची किंवा त्यांची खोड मोडण्याची संधी आपल्याकडे चालून आली होती. परंतु कोणीतरी dolandtrump, आपल्या महासत्तेचे प्रमुख dolandtrump मध्यस्थी करतात काय, मध्यरात्री वाटाघाटी करतात काय, आणि ते जाहीर करतात. दुर्दैव, अजून दुसरं दुर्दैव, मोदी साहेबांचं दुर्दैव. मी पाकिस्तानचं दुर्दैव म्हणणार नाही, तो भिकारच आहे, त्यांना दैवच नाही तर दुर्दैव असायचं कारणच काय, ते तर भिकारच आहेत. ते विजयी सभा घेत आहेत पाकिस्तानमध्ये आणि आपला देश जिंकला अशा पद्धतीची घोषणा तिथले पंतप्रधान करतायत आणि तिथल्या सैन्या लष्कर प्रमुखाचं तिथे स्वागत होतंय, पंतप्रधानांचं स्वागत होतंय. परंतु भारताने अमेरिकेचं ऐकावं आणि अशा पद्धतीची शस्त्रसंधी करावी, ती सुद्धा शिमला करार मोडून 1972चा. किती गंभीर आहे मित्रांनो. आणि मग आता आपले पंतप्रधान किती बहादूर आहेत आणि संपूर्ण जग त्यांच्या नावाला कसं चळ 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 कापतंय. या विधानाचं काय झालं, काय घडलं या विधानाचं नेमकं? का देशाला तुम्ही पाठीमागे अशा पद्धतीने विजयापासून रोखलं? आम्हाला पाकिस्तानवर विजयच मिळवायचा होता. आमच्या सैनिकांना, आमच्या जवानांना पाकिस्तान बेचिराखच करायचं होतं. आपण ऑपरेशन सिंदूर असं नाव दिलं होतं ना या योजनेला. आतापर्यंत भारत या अतिरेकी कारवाईमध्ये भारताच्या किती भगिनींचं सिंदूर या हरामखोर पाकिस्तानवाल्यांनी नष्ट करून टाकलंय. पुलवामा हल्ल्याचा शोध अजून लागला नाही मोदीजी. त्या 40 जवानांच्या पत्नीच्या सिंदूरचं काय, हा प्रश्न अजून अनिर्णित आहे.
पहेलगाममध्ये ज्याने हल्ला केला ते अतिरेकी नेमके आहेत कुठे, हा प्रश्न अजून अनिर्णित आहे. ते Pakistan पहेलगाममध्ये घुसले कसे? आपली पोलीस यंत्रणा, आपले सुरक्षा बल काय करत होती, ही प्रश्न अजून अनुत्तरित आहे. हे सगळे प्रश्न अनुत्तरित असताना आणि पाकिस्तानची चांगली चांगली जिरवण्याची संधी आली असताना आपण शस्त्रसंधीवर स्वाक्षरी का केली असा प्रश्न आता संपूर्ण देशामध्ये उपस्थित केला जातोय. देशातल्या जनतेला मोदीजींचा हा निर्णय मान्य नाही. भले त्यांचे भक्त काहीही म्हणो, ते भक्तांचे पप्पा आहेत, परंतु देशातल्या जनतेला भारतीय म्हणून हा निर्णय कधीच मान्य नाही. कारण भारतीय जनता पार्टी असो किंवा संघ असो, या दोघांचे लेकरं, बाळ, पाहुणे, रावळे, मित्र मंडळी कोणी सैन्यात नाहीत. ते आपली सगळी बहुजनांची पोरं सैन्यामध्ये आहेत. आणि या देशातल्या, संपूर्ण देशातल्या गरिबांच्या पोरांनी, बहुजनांच्या पोरांनी एक शौर्यगाथा लिहिण्याचा प्रयत्न जेव्हा केला तेव्हा शेवटच्या क्षणाला अगदी निर्णायक स्थितीमध्ये या देशाच्या पंतप्रधानांनी शस्त्रसंधीवर स्वाक्षरी करण्याचा निर्णय घेतलेला आहे. ते सुद्धा dolandtrump यांचं ऐकून. भारत केव्हापासून अशा महासत्तेचा भाट म्हणून काम करू लागलाय? इंदिरा गांधींनी कधीच तत्कालीन अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष निक्सन यांचं ऐकलं नव्हतं. एकदा त्यांचा फोन स्वीकारला आणि मला वेळ द्या यावर विचार करायला असं म्हटलं आणि आपली कार्यवाही चालू ठेवली. त्यानंतर निक्सननी 2-4 फोन केले तर एकही फोन घेतला नाही. चिडून जाऊन अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष त्या काळात 1971च्या काळात असं म्हणाला होता की भारतानं जर आमचं ऐकलं नाही तर आम्ही 7 लष्करी तुकड्या पाकिस्तानच्या मदतीला पाठवू. तेव्हा इंदिराजी गांधी म्हणाल्या होत्या, 7 नाही 70 पाठवलं तरी भारताचा बाल सुद्धा बाका होणार नाही, अशी धमकी आम्हाला पुन्हा देण्याचं कारण नाही. आमच्या देशाच्या अंतर्गत मामल्यामध्ये जगातल्या कुठल्याही राष्ट्राने किंवा कुठल्याही महासत्तेने नाक खुपसवायचं कारण नाही. त्या इंदिरा गांधी. आणि म्हणून आज प्रत्येकाच्या मोबाईलवर इंदिराजींचे फोटो आपल्याला बघायला मिळते. संपूर्ण समाज माध्यम इंदिराजींची आठवण करतंय, इंदिराजींना सॅल्यूट करतंय, इंदिराजींचा जय जयकार करतंय. इंदिराजीनंतर सर्वात बहादूर पंतप्रधान म्हणून जे नावलौकिक मिळवण्याची संधी नरेंद्र मोदीजी यांना होती, ती संधी त्यांनी घालवलेली आहे. ते सुद्धा अमेरिकेचं ऐकून घालवलेली आहे. अमेरिकेचं ऐकलं असतं आणि पाकचा पार त्या पाकला बेचिराख केला असतं तरी भारताचा फार मोठा काही फरक पडला नसता. परंतु अनेक गोष्टी आता सांगितल्या जात आहेत.
चीनकडून जेव्हा काही 100-150 लढाऊ विमानं पाकिस्तानकडे रवाना झाली, याची भीती म्हणे वाटली असेल काय, असा पद्धतीचाही प्रश्न उपस्थित केला जातोय. परंतु चीन जरी या युद्धात उतरलं असतं तरी सुद्धा भारताच्या आपल्या शूरवीर जवानांनी चीनलाही आटे दाल का भाव काय असतो ते यावेळेला नक्कीच दाखवलं होतं किंवा दाखवलं असतं. तेवढी ताकद, तेवढी क्षमता आपल्या जवानांच्या मध्ये होते, आहे आणि राहील. राजकीय इच्छाशक्ती काय असते, राजकीय नेतृत्व काय म्हणावं किंवा राजकीय नेत्याची दूरदृष्टी कुठपर्यंत असली पाहिजे ते इंदिराजीकडनं शिकायचं आहे. मोदीजींना ते जमणार नाही, भलेही त्यांचे लोक त्यांना विश्वगुरु म्हणत. आमच्यासारखे पुरोगामी विचाराचे लोक किंवा भारतीय जनता पार्टी संघ वगळता देशामध्ये जे बाकी 65% जनता आहे, ही सगळी जनता मोदीजींच्या पाठीशी ठामपणे उभे राहिली. सर्व विरोधी पक्षाचे नेते मोदीजींच्या पाठीमागे ठामपणे उभे राहिले. एवढी मोठी ताकद असताना, एवढी मोठी शक्ती असताना आमच्या देशाच्या पंतप्रधानांनी आपले मित्र डोनाल्ड ट्रम्प यांचं ऐकण्याचा निर्णय घेतला आणि डोनाल्ड ट्रम्प याच्या पायापाशी पाकिस्तान जाऊन बसला की मिटवा, हे थांबवा, नाही तर आता मी मरतोय. गिडगिडला पाकिस्तान डोनाल्ड ट्रम्प यांच्याकडे. या गोष्टीची जाणीव तरी भारतीय नेतृत्वाने ठेवायला हवी होती, ती ठेवली नाही. युद्ध सुरू असताना आम्ही देशाच्या बरोबर होतो, आजही आहोत. आजही जेव्हा काही युद्ध होईल तेव्हा आम्ही नरेंद्र मोदीजींच्या सोबत आहोत, देशाच्या सोबत आहोत, देशाच्या जवानांच्या सोबत आहोत. परंतु धोरणात्मक निर्णय करताना, राजकीय मुसद्देगिरी करत असताना आपण आता या प्रकारामध्ये कालच्या भारत पाकिस्तानच्या या सगळ्या युद्धजन्य स्थितीमध्ये किंवा या युद्धामध्ये मोदीजी पूर्णपणे अपयशी झालेले आहेत. याचं दुःख वाटतंय. आम्ही खूप गर्वानं फुललो होतो, आमच्या संपूर्ण शरीरामध्ये 12 हत्तीचं बळ आल्याचा भास आम्हाला होत होता, परंतु हा संपूर्ण भास आता आज संपुष्टात आलाय. आम्ही या देशाचे सजग नागरिक आहोत आणि देशाच्या पंतप्रधानांना, देशाच्या सरकारला प्रश्न विचारण्याचा आम्हाला पूर्ण अधिकार आहे. का तुम्ही अशा पद्धतीच्या शस्त्रसंधीवर स्वाक्षरी केली आणि डोनाल्ड ट्रम्प यांचं तुम्ही का ऐकलं? आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.